श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात येणारे युवा प्रेरणा पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. रविवार दिनांक 11 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 12 वाजता हा पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे, अशी माहिती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष महेश कासट यांनी दिली. युवा दिनाचे औचित्य साधून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा या पुरस्काराने गौरव करण्यात येणार आहे. रविवारी सळई मारुती सभागृह, पत्रा तालीम येथे हा पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. पुरस्काराचे हे चौथे वर्ष आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आर्यनंदी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष डॉक्टर राजेश फडकुले, उद्योजक हर्षल कोठारी, नगरविकास विभागाचे प्रथम लिपिक श्रीकृष्ण मस्तूद, रोटरी क्लब ऑफ सोलापूरचे असिस्टंट गव्हर्नर सुहास लाहोटी, मसपा अध्यक्ष प्राध्यापिका श्रुती वडकबाळकर आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्यात सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन संस्थापक महेश कासट, संतोष अलकुंटे, प्रकाश अळंगे, केशव भैया, राजेश केकडे, अभिजित वोनकळस, गणेश येळमेली, श्यामकुमार मुळे, श्रीपाद सुत्रावे यांनी केले आहे. पुरस्काराचे मानकरी आहेत शिवसृष्टी प्रतिष्ठानचे अमोल केकडे सामाजिक, अमित भूमकर उद्योजक, जितेश नन्ना सुपर स्टॉकिस्ट, प्रभू पडसलगी विमा क्षेत्र, डॉक्टर नयना व्यवहारे, सनी दौलताबाद कॉन्ट्रॅक्टर आदी या पुरस्कारांचे मानकरी आहेत. सन्मानचिन्ह, सन्मानपत्र व पुष्पगुच्छ असे या पुरस्काराचे स्वरूप आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.